प्रशासनात लोकाभिमुखता आणणारा शंभर दिवस उपक्रम यशस्वी. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाला राज्यात द्वितीय क्रमांक. मुख्यमंत्र्यांकडून विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याचे निर्देश.
राज्य शासनाच्या प्रशासनात लोकाभिमुखता आणणारा शंभर दिवस उपक्रमाचा पहिला टप्पा यशस्वीपणे पूर्ण झाला असून या उपक्रमात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विविध विभाग आणि अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. मंत्रालयात पार पडलेल्या विशेष कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाला राज्यस्तरीय द्वितीय क्रमांक मिळाल्याबद्दल जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, हा उपक्रम केवळ प्रयोग नव्हता, तर प्रशासनाची दिशा ठरवणारा एक महत्त्वाचा टप्पा होता. लोकाभिमुखता, सुलभता आणि जबाबदारी या तीन आधारांवर प्रशासनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी शंभर दिवस उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात त्यांनी विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या धर्तीवर विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस व्हिजन डॉक्युमेंटरी तयार करण्याचे निर्देश दिले. राज्यातील बारा हजार पाचशे शासकीय कार्यालयांमध्ये राबवण्यात आलेल्या या उपक्रमात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाने उल्लेखनीय कामगिरी करत द्वितीय क्रमांक पटकावला. याशिवाय जिल्हा परिषद, पोलीस, महापालिका व अन्य प्रशासनिक क्षेत्रातील अधिकारी आणि कार्यालयांनाही गौरवण्यात आलं. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्य सचिव राजेश कुमार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री सचिव श्रीकर परदेशी, जिल्हाधिकारी विनय गौडा, अमोल येडगे, आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, निळोत्पल, हर्ष पोद्दार आदींचाही सत्कार करण्यात आला. या संपूर्ण उपक्रमामुळे प्रशासनातील कार्यपद्धती अधिक पारदर्शक आणि लोकाभिमुख झाली असून आगामी एकशे पन्नास दिवसांचे मूल्यांकन दोन ऑक्टोबर रोजी जाहीर होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.